बलून घ्या ना नवरीची मावशी ग, बलून घ्या ना नवरीची मावशी. आता शिक आली लग्नाच्या दिवशी, म्हणे माझ्या लेकीचं लग्न, म्हणे माझ्या लेकीचं लग्न. बाई वऱ्हाड जमलं चौकून धरलं लेकीचं लग्न ग, धरलं लेकीचं लग्न. हाऊसवर बापा लालई ग, हाऊसवर बापा लालई. पंक्ती देईन गाऊ गावीन धरलं लेकीचं लग्न, धरलं लेकीचं लग्न. माय म्हणे मी वरमाई ग, माय म्हणे मी वरमाई. ह्या लग्नाची हौस लईन धरलं लेकीचं लग्न, धरलं लेकीचं लग्न. चुलता करीतो धावपळ ग, चुलता करीतो धावपळ. गाऊ गावी वाटीलय मुळन या माझ्या लेकीचं लग्न ग, या माझ्या लेकीचं लग्न. चुलती म्हणे ती मी काकू ग, चुलती म्हणे ती मी काकू. कोणा कोणाच्या पायावर वाकून माझ्या पुतणीचं लग्न, माझ्या पुतणीचं लग्न. आजा म्हणे तो मी आजा ग, आजा म्हणे तो मी आजा. साऱ्या लग्नात रुबाब माझा न माझ्या नातीचं लग्न, माझ्या नातीचं लग्न. झाली बाई हळदीची तयारी ग, झाली बाई हळदीची तयारी. मांडव सजीला गदारी बाई, मांडव सजीला गदारी. पण भावकी आली का सारी न म्हणे माझ्या लेकीचं लग्न, म्हणे माझ्या लेकीचं लग्न. बलून घ्या ना नवरीची मावशी ग, बलून घ्या ना नवरीची मावशी. आता शिक आली लग्नाच्या दिवशी म्हणे माझ्या लेकीचं लग्न. त्या म्हणे ती मानाची वरवा वळायच्या कामाची न म्हणे माझ्या भाषेचं लग्न, न म्हणे माझ्या भाषेचं लग्न. भाऊ म्हणे तो मी भाऊ ग, भाऊ म्हणे तो मी भाऊ. आलं वरड घाले तो जेवण म्हणे माझ्या बहिणीचं लग्न, म्हणे माझ्या बहिणीचं लग्न. मान मागती नवर देवाची ग माये, मान मागती नवर देवाची ग माये. हिला गर्व आला लयन म्हणे माझ्या लेकाचं लग्न, म्हणे माझ्या लेकाचं लग्न.
आली लग्नाला बाई शोभा ग, आली लग्नाला बाई शोभा. मामा पाठी माग उभा.